देवळालीकँम्प बौद्धविहारा महाकवी वामनदादा कर्डक जयंती उत्साहात साजरी. त्यानिमित्त किलेश बोराडे परिवाराकडून डाय डायस टेबल बौद्धविहारास सप्रेम भेट. भगूर. देवळालीकँम्प शहरात बुद्धविहारात ज्ञानमंदिर बुद्धवंदना संघाचे वतीने महाकवी वामनदादा तबाजी कर्डक यांची जयंती उत्साहात संपन्न. त्यानिमित्तानं बौद्धाचार्य कमलेश पोपटजी बोराडे परिवाराकडून डायस टेबल सप्रेम भेट देण्यात आला. यावेळी बौद्धविहारात बुद्धाचार्य दिनेश गायकवाड यांनी बौद्धवंदना घेऊन बुद्धविहार विश्वस्त शिश्व विश्वस्त अध्यक्ष विश्वनाथ काळे यांच्या हस्ते डायस टेबलचं उद्घाटन केले. त्यानंतर बौद्धविहार प्रांगणात महाकवी वामनदादा कर्डक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे माजी मुद्रांक जिल्हाधिकारी भाऊसाहेब धिवरे, अध्यक्ष विश्वनाथ काळे यांनी पूजन करून पुष्पहार अर्पण केला. यावेळी आंबेडकर चळवळीतील गायक, कवी, संगीतकार, साहित्य क्षेत्रातील रंगराज ढेंगळे, दत्ताजी पाईकराव, माणिकराव गोडसे, डॉक्टर भास्कर म्हरसाळे, भगवान गांगुर्डे, रवींद्र कटारे, अतुल गांगुर्डे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यांनी महाकाली वामनदादा कर्डक यांचा सहवासातील अनुभव सांगून आंबेडकर चळवळीतील भीमगीते, लोकगीते गायली. उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. त्यांचा सत्कार नाशिक रिपाईचे जि उपजिल्हा प्रमुख सुभाष पोपटराव बोराडे, भालचंद्र बोराडे, महेंद्र बोराडे यांनी केला. तर पत्रकार विलास डी भालेराव यांचा सत्कार विश्वनाथ काळे, भाऊसाहेब धिवरे यांनी केला. कार्यक्रमास विश्वस्त संजय भालेराव, भी भिऊभाई पगारे, आशाताई भालेराव, रोहित भालेराव, सज्जन काळे, पंडित कटारे, योगेश गजरे, बुद्धभूषण बोराडे, गोरखनाथ भोसले, किशोर पवार, शंकरबाबा पगारे, भरत बुकाणे, त्र्यंबक जगताप, अविनाश घेगडमल, फुले बाबूजी, शाहूराज पवार, विजय कटारे, नितीन साळवे, लखन खंडाळे डांगळे, दीपक काळे, दि दिलीप दोंदे, अरुण निकम, मनोज बागुल, निलेश साळवे, निवृत्ती गांगुडे, गौतम डांगळे, शशिकांत गायकवाड, देविदास आंबिलकर, संजय आढाव, नरेंद्र गायकवाड, सुनील कटारे, रवींद्र गायकवाड, यशवंत गायकवाड, कृष्णा लोखंडे, सोपान गवारे, रवी जगताप, सतीश गरुड. सूत्रसंचालन दिनेश गायकवाड यांनी तर आभार प्रदर्शन दिनेश कटारे यांनी मांडले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.